नमस्कार, आज मी तुम्हाला शेपूची भाजी दाखवत आहे. शेपूची भाजी ही पौष्टिक आणि आरोग्याला चांगली अशी आहे आणि झटपट बनणारी पण आहे. चला तर मी आता आपण रेसिपीकडे वळूया. रेसिपीसाठी प्रथम मी स्वच्छ शेपूची भाजी निवडून घेतली आहे. निवडल्यानंतर 2-3 वेळा चांगली पाण्यातून धुतली आहे, कारण की रासायनिक खते मारतात आणि माती पण असते, त्याच्यामुळे चांगली धुवून मिठाच्या पाण्यामध्ये घातली आहे. ते घातल्यानंतर ती चांगली एका चाळणीमध्ये काढून निथळून घेतली आहे. पाणी निथळलं की भाजी चिरायला सोपी जाते, सुकी राहते, नाहीतर ती ओलसर बारीक हाताला चिकटत राहते. चांगली मग नंतर मी बारीक चिरून घेतली आहे. आणि त्या भाजीसाठी तयारी म्हणजे मी मुगाची डाळ अगोदरच भिजत घातली आहे. अगोदर 1 तास तरी भिजत घालावी, मग चांगली मऊ होते डाळ. डाळ, ओल्या मिरच्या, कांदा आणि डाळ मुगाची हे सगळ्याची फोडणी करायची चांगली. ती झाल्यानंतर ती सगळी भाजी चिरलेली आहे ती कढईमध्ये घालायची आणि चांगली परतून घ्यायची. चांगली ढवळल्यानंतर थोडं झाकण ठेवावं, एक वाफ आणू द्यावी. वाफ आल्याने थोडीशी म्हणजे मुगाची डाळ चांगली शिजते, कारण की भाजी तर काय मऊच असते शेपूची, ती शिजते पटकन. त्यानंतर मी मीठ घातलं. मीठ अगोदर घातलं तर त्याचं पाणी होतं, मग पाण्यात त्याचा रंग बदलतो, त्यामुळे मीठ नंतर घालावे आणि थोडीच वाफ द्यावी, कारण की जास्त वाफ दिल्याने त्याचा वास राहतो. भाजी ही उघडीच असं ठेवून खोबरं घालून परतून घेतले आहे झाकण काढून. झाकण सारखं मारून नाही ठेवायचं. अशा प्रकारे आपली शेपूची भाजी खाण्यास तयार झाली आहे. चला तर मी चांगलं सलाड केलं आहे आणि छान मऊसूत चपात्या केल्या आहेत. त्याच्यासोबत भाजी छान लागते, भाकरीसोबतही छान लागते. नक्की तुम्ही ही रेसिपी करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.